फिटी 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 हसायची. एकदा दगड खसकन माझ्या कपाळाला लागला, रक्ताची चिळकांडी उडाली. म्हणलं, प्रत्येक पुढे जाणाऱ्या बाईला असंच मागं खेचतात का? एक दिवस एक माणूस माझ्या पुढ्यात उभा राहिला आणि म्हणतो कसा, ना बघायचं, ना बघायचं, बाईच्या जातीला एवढा कारभार नाही, ना बघायचं, नाहीतर तुझी आबरू शाबू ठेवायचं नाही. म्हणलं, का रे बाबांनो, तुमचं बरं सगळं बाईच्या आबरूवरच येऊन थांबतं. तेव्हा असा उचलला हात आणि टाकला त्याच्या थोबाडीत. तेव्हापासून सगळ्यांवर माझं वचक बसलं. बाईच्या जातीला असंच कणखर असायला हवं. शेटजींनी सुद्धा धोंडीरामाला माझ्यावर पाठवण्याची व्यवस्था केली होती. त्या काळात बाईनं शिकावं आणि शिकवायला उमऱ्याच्या बाहेर पडावं हे लय मोठं धाडसाचं काम होतं. जीवाचा तडा करून मी हे काम करीत होते. मी कुणाला डरत नव्हते आणि शेटजी तर कुणाला डरणार होता. आता हाबरं बसायला सुरुवात झाली होती. सनातनी पिसाळलं होतं, आमच्या भावबंधांना भडकावीत होतं आणि भावबंद सुद्धा चवताळलं होतं. तर कुणी घरी जाऊन मामंजींना पिडत होतं. गोविंद माया, तुझ्या त्या लेक सुनेला आवर घाल हो, तुझ्या त्या लेक सुनेने धर्माला काळं फासलंय सारं, आणि तुझं ते दिवट पोरग शाळा काढतंय, ती कधी सटवी शिकवाय जाती का रे? गोविंदा, तुझ्या या खालच्या जातीची पोरं शिकली आणि अव्वलदार झाली तर आम्ही काय पोट्टे घेऊन फिरायचे का शिंचांनो तुम्हाला मुद्रे घालायचे? ही थेरी तुम्हाला सुचतात तरी कशी? ही थेरी थांबली पाहिजे, नाहीतर तुम्हाला वाळी टाकायला. गोविंदा, तुझ्या ती मागलं ना रे तुझ्या जीवावर, त्याला नाही काम ना धाम, आता सटवीला नाही फोन आणि निघालं थेरी करायला. ही थेरी थांबली पाहिजे. या दोघांना घरातून बाहेर काढा, नाहीतर तुम्हाला वाळी टाकायला, असं कोणी धमकी देत होतं. मामाजींचा जीव कासावीस होत होता. वातावरण तापलं होतं. तुम्ही सगळे इथं जमलात म्हणून माझी तुम्हाला एक आठवण सांगते. आम्हाला मूलबाळ नाही याची कुजबूज आजूबाजूला वाढली होती. शेटजींचा आणि माझा संसार मुलाबाळाशिवाय अधुरा आहे असं मला कधी जाणवलं नाही. मलाही नाही आणि शेटजींनाही नाही. मूल बाळ होत नाही तर जावईला दुसरं लग्न करायला सांगू, आमची सावित्री समजून घेईल सवतीला, असा माझा बाबा म्हणाला. काळीज करपून गेलं, जीव गजबरू लागला. मूल बाळ नाही, मूल बाळ नाही मला, वांजोटी आहे मी, वांजोटी, माझा काही उपयोग नाही असा मा- माझ्या आई बाबांनी सुद्धा हात सल्ला द्यावा मला. शेठजी, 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 शेठजींनी मला शिकवलंय, माणूस म्हणून जगायला शिकवलंय आणि माणूस म्हणून विचार करायला शिकवलंय. नुसतं लिहायला वाचायला नाही शिकवलं मला, तर समाजात कसं वागायचं, कसं वावरायचं हे शिकवलंय मला. त्या काळात मला सर्वांचाच विरोध होता, आधार होता तो फक्त शेठजींचा. पण मुलींनो, आज तुम्हाला शिक्षण घेण्यासाठी साऱ्या जगाची साथ आहे, तर तुम्ही या संधीचं सोनं करा.
आपल्या आई वडिलांचे, आपल्या गावाचे, आपल्या शाळेचे नाव उंचावर नेण्याचा प्रयत्न करा आणि या ज्ञानाची, क्रांतीची ज्योत अशीच अखंड तेवत ठेवा.